ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. महाराष्ट्र शासनाने शैक्षणिक धोरणान्वये काढलेल्या परिपत्रकाची तातडीने अंमलबजावणी करावी, असे निवेदन विराट राष्ट्रीय लोकमंच कौन्सिलचे संस्थापक अध्यक्ष शेख नईम शेख लाल व सर्व पदाधिकारी व स्वयंसेवकांच्या वतीने यांच्याकडे आयुक्त संचालक, उपसंचालक शिक्षण पुणे, मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद हिंगोली यांना ईमेलद्वारे देऊन मागणी करण्यात आली की शिक्षक, विद्यार्थी आणि विद्यार्थिनींच्या हितासाठी सरकारी आणि खाजगी शाळेमध्ये CCTV बसवण्यात यावेत. विद्यार्थी सुरक्षा आढावा समितीची अंमलबजावणी करण्यात यावी. सखी सावित्री समितीबाबतच्या तरतुदीचे अनुपालन करण्यात यावे आदी मागण्या निवेदनात करण्यात आल्या आहेत. बदलापूर आणि दौंड तालुका व राज्यात विविध ठिकाणी झालेल्या विद्यार्थिनी सोबत मळद येथे झालेल्या अन्यायाच्या अनुषंगाने सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून योग्य ती पावले उचलणे काळाची गरज आहे. शिक्षण संस्थेत शिक्षण घेत असलेली मुली सर्व जाती धर्माची आहेत. त्यानुसार सर्व जाती धर्मातील घटकांना न्याय देणे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समता आणि बंधुत्व या तत्वात आहे. त्यानुसार कुठल्याही विद्यार्थी विद्यार्थिनीवर अन्याय अत्याचार होऊ नये यासाठी योग्य ती पावले उचलणे काळाची गरज आहे, अशी मागणी शेख नईम शेख लाल, शेख नोमान नवेद नईम, सतीश लोणकर, शेख बासित, रवी जयस्वाल, शेख शाहनवाज, साजिद खान आदींच्या वतीने मागणी करण्यात आली. या निवेदनावर शेख नईम शेख लाल, शेख नौमान नवेद नईम यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.